नमस्कार बाळांनो, गोष्ट aajibai geli lekikade – चल रे भोपळ्या. एक होती आजीबाई. ऐका हा बाळांनो, आजीची गोष्ट आहे. तिला तिच्या लेकीकडे जायचं होतं. ती निघाली रस्त्याने चालत, पण रस्ता लांब होता. थोड्या वेळाने आजी थकली आणि म्हणाली, अरे भोपळ्या, चल रे माझ्यासोबत, लेकीकडे जायचंय. मग भोपळा म्हणाला, हो आजीबाई चला. मग दोघं रस्त्यावर निघाले. रस्त्यात एक कुत्रा भेटला. कुठे चाललात आजीबाई? लेकीकडे चाललंय, चल ना आमच्यासोबत. कुत्राही म्हणाला, हो मी पण येतो. मग कुत्रा पण त्यांच्यासोबत गेला. मग पुढे सगळ्यांनी मिळून एक गट तयार झाला. आजीबाई, भोपळा, कुत्रा, मांजर, उंदीर, चिमणी सगळे म्हणतात, चाल रे भोपळ्या पुढे पुढे. आहे ना बाळांनो? शेवटी सगळे आनंदाने लेकीच्या घरी पोहोचताच लेकीने सगळ्यांना प्रेमाने जेवायला घातलं. आजीबाई खुश झाली. आणि याच गोष्टीतून बाळांनो शिकवण, मैत्री आणि एकत्र प्रवासात मजा असते. सगळ्यांनी एकत्र राहिलं तर कोणतीही वाट सोपी होते. मग बाळांनो, माझी गोष्ट तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हा बाळांनो. मग अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी लाईकही करा.